नमस्कार, मी सेजल सुनील कदम, राहणार उमरोळी दिवाळी, ग्रामपंचायत मुठवलीतर्फे तळी आणि आपला जिल्हा रायगड. तर आम्ही आता सरांनी आम्हाला छान हे दिलं, प्रशिक्षण दिलं आता. तर दुसऱ्यांनी पण कुक्कुटपालनाविषयी म्हणजे घ्यावं प्रशिक्षण, गरजेचं आहे.
मी राहुल निजामपूरकर, राहणार माणगाव, जिल्हा रायगड. प्रशिक्षण खूप चांगलं होतं, पण असं मधी मधी किंवा काही महिन्यांनी असं प्रशिक्षण व्हायला पाहिजे. काही नवीन रोग आले किंवा नवीन काही माहिती असेल तर असं प्रशिक्षण व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
मी नितीन तांडे, राहणार अलिबाग. प्रशिक्षणमध्ये आलेलो, खूप बरं वाटलं आणि खूप चांगली माहिती दिली सरांनी.
सोनालीने आणले होते दोनच आणले होते, माझ्या रोगात गेले, मस्त एवढे मोठे झालेले,
मी विलास बाळू हांडे, राहणार सुरव, तालुका माणगाव, जिल्हा रायगड.
एकदम क्यूट होते.
मी आज प्रशिक्षणाला आलेलो. अतिशय सुंदर माहिती दिली. हे असे वेळोवेळी प्रशिक्षण झाले पाहिजे.
मी संदीप जाधव, नागाव माणगाव. मी प्रशिक्षणासाठी वेळ काढून आलो होतो. त्याचं प्रशिक्षण चांगलं वाटलं आणि अशा प्रशिक्षण नवीन नवीन उद्योजक तयार झाले पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
संदीप राव महाल, कुक्कुटपालनाविषयीचं प्रशिक्षण घेतला. अतिशय उत्तम उद्योजक प्रशिक्षण होतं.
बाबूजी सीताराम भोये, राहणार माणगाव. मला प्रशिक्षणासाठी चांगला वाटलं आहे आणि लोकांनी बऱ्याच म्हणजे काही ज्या समस्या आहेत रोगराईच्या किंवा काही ज्या अशा, तर त्यांनी गावठी कोंबडी पालनवरती भर द्यावी आणि उद्योग चांगला वाढवावा ही माझी अपेक्षा.
असं म्हणजे सुरुवातीला कौलारू, हा तिकडे आहे कोंबड्यांचा, इथे फक्त
तो फार्म आहे का तिकडचं?
माझं नाव भरत दशरथ सकपाळ, ग्रामपंचायत करवली, तालुका माणगाव, जिल्हा रायगड.
लहान.
आज इथे कुक्कुटपालनाच्या सरांनी प्रशिक्षण दिलं, ते एकदम खूप उत्तम प्रशिक्षण आणि नवीन तरुणाला असंच प्रशिक्षणाची गरज आहे आणि उद्योजक बनण्याची ही जी तळमळ सरांनी आमच्या मनामध्ये उभी केली, त्यासाठी मी सरांचा खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रकाश हिराज पवार. मी मुक्काम धामणी, पोस्ट बोरवाडी, तालुका माणगाव येथून आलेलो आहे. तर सरांनी जे आम्हाला मार्गदर्शन केले ते आम्हाला उत्तम प्रकारे समजले आणि असंच मार्गदर्शन पुढे चालू राहावं ही आमची विनंती.
नमस्कार, मी मकरंद गोविंद दगडे, मुक्काम धामणी, पोस्ट बोरवाडी, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. आज या प्रशिक्षणासाठी आम्ही आलेलो कुक्कुटपालनासाठी आणि सरांनी अगदी खूप छान माहिती दिलेली आहे, त्यामुळे धन्यवाद. आणि असेच पुढं वाढतं राहावं ही नम्र विनंती.